दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील राष्ट्रीय दर्जाचा तिरंदाज अर्जुन सोनवणे याच्या अपघाती मृत्यूने संपूर्ण क्रीडा विश्वाला चटका लावला आहे. केवळ 30 वर्षांचा हा तरुण राजस्थानातील कोटा रेल्वे स्टेशनवर झालेल्या भीषण अपघातात मृत्युमुखी पडला. शनिवारी रात्री ही दुर्घटना घडली. अर्जुन हा दिंडोरी तालुक्यातील खेडगाव येथील कला आणि वाणिज्य महाविद्यालयात शिक्षण घेत होता. तो पंजाबमधील भटिंडा येथे झालेल्या आंतरविद्यापीठीय तिरंदाजी स्पर्धेत सहभागी झाला होता. स्पर्धा संपल्यानंतर तो आपल्या सहकाऱ्यांसोबत शकूर बस्ती मुंबई सेंट्रल या एसी स्पेशल रेल्वेने मुंबईकडे परत येत होता. रात्री सुमारे 8:45च्या दरम्यान कोटा स्टेशनवर गाडी थांबण्याच्या काही क्षणांपूर्वी अर्जुन दरवाजाकडे उतरण्यासाठी आला. मात्र गाडीचा वेग कमी होत असताना त्याचा पाय घसरला आणि तो थेट रेल्वे आणि फलाटाच्या मधोमध अडकला. तातडीने त्याला गंभीर अवस्थेत जवळच्या रुग्णालयात हलवण्यात आलं, पण दुर्दैवाने मध्यरात्रीच्या सुमारास त्याने शेवटचा श्वास घेतला. अर्जुन सोनवणे हा राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील तिरंदाजी स्पर्धांमध्ये 8 सुवर्ण पदकांचा मानकरी होता. अत्यंत प्रतिभावान आणि शिस्तप्रिय खेळाडू म्हणून त्याची ओळख होती. त्याच्या निधनाने दिंडोरी तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण Nashik जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. सोमवारी त्याच्या पार्थिवावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. या दुःखद घटनेनंतर अनेक नामवंत खेळाडू, प्रशिक्षक आणि क्रीडा संघटनांनी आपल्या भावना व्यक्त करत अर्जुनच्या परिवाराला सांत्वन दिलंय. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.